नमस्कार, मी संभाजी पाटील आपल्या एकापेक्षा एक या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपला व्हिडिओ कोणत्या विषयावर होणार आहे, तर आज आपण करणार आहे चिकनची पार्टी. चिकनची पार्टी तर तुम्ही आम्ही सगळेच करतोय रानात, शेडवर, पण आज आम्ही चिकनची पार्टी करणार आहे थेट डोंगरावर. डोंगर चढून वर पार्टी करणार आहे. माझ्यासोबत माझे दोन करलीचे मित्र पण आल्यात आणि माझा भाचा पण आहे चिन्या. तर आम्ही चौघजण निघणार आहे.
आवरा लवकर रे.
काय गडबड आहे काय?
जायचं बाबा, काम धंदा आहे ती.
बरं, ह्याला लय काम आहे, ते लवकर निघतो आता आम्ही.
चला चला.
डोंगराच्या पायथ्याला पोचलोय आम्ही. मागं बघा डोंगर दिसतोय. आणि इथं आल्यानंतर कळालं आम्ही सगळं घेतलंय आठवणीनं, पण चपात्याच बांधलेलं गाठोडच घरात राहिलं. त्यामुळे आता ती दोघं आणायला गेल्यात चपात्या, तोपर्यंत आपण इथं थांबलोय. असं असतंय बघा, पार्टी म्हणलं की असं होतंयच तेवढं. आता येतात त्यांची वाट बघा आणि मग जायचं आहे पुढं. आपण आलेच बघा हे दोघं, आता चाललोय आम्ही. हे पाण्याचं जार पण न्यायचं आहे. सगळ्यात मोठं टास्क हे पाण्याचं जार वर न्यायचं आहे डोंगरावर. डोंगराच्या पायथ्याला पोचलोय आता. इथनं पुढं झाडीतनं आपल्याला वर जायचं. गाडी कुठे घेऊन गेले? थांबा, इथनं वर जायचं आपल्याला. चला लवकर. हे बघा गाडी कुठनं घालायला. ए गाडी डोंगरात कुठं घालायला? गाडी अक्षरशः डोंगराच्या निम्म्यापर्यंत आणल्या मित्रांनो बरं का. आता इथनं थोडंच चालायला लागणार आहे आपल्याला आणि नंतर डोंगराच्या टॉपला जातोय आपण. चला जंगल बघून घ्या, आमच्या डोंगरावरचं जंगल. खूप वर्षांनी डोंगरावर आलोय, पार्टीच्या हिशोबाने आलोय, व्हिडिओ पण होतोय म्हणून आलतो.
इडू पण ते म्हणणार.
बाटला कोण घेणार आहे?
घ्या घ्या लवकर.
घ्या घ्या आता गाडी इथं आणल्या तुम्ही.
ए घ्या लवकर गाडी.
गाडी डोंगराच्या एक 75%, आता इथनं 25% राहिले फक्त टॉपला जायला.
बोलायली रे.
एवढा लांब गाडी घेऊन आलाय भाऊ आपला, कारण ही पाण्याचा जार उचलायला लागते म्हणून. आणि साथ दिल्या पिंटू भाऊंनी, कारण पिंटू भाऊला पण निम्मा अर्धा जार उचलायला लागला असता म्हणून पिंटू आंबा आणलाय भाऊ कुठनं तरी आता हाणून येणे.
येता येता झाडाला गावला.
<laughs>
हाणून आणलाय ना तिने
ए पाहिजे तुला.
होय, आणलाय, घरात आणलाय.
कुठनं? काय घरात आणलाय? बरं चला आता 25% राहिले. जार कोण घेणार आहे? पिंटू भाऊ
25% राहिलेला आहे.
ही घेतलं का गाडीतलं चपात्या?
काय कुठं आहेत?
ए गाडीने काढल्या का?
घेतलंय का?
घेतलंय का?
नाही, आणि खाली कोण जाणार नाही आता, नुसतं चिकन खायला लागेल तुम्हाला.
<laughs> तुलाच खायला लागणार आहे.
तुला नाही लावणार चपात्या.
मला सांगतो, मला गाडीत लॉक काढायचं. हे हे
काय इथं करायचं का वर जायचं अजून?
हे वर वर
पाणी कोण घेणार? चिन्ह घेणार पाणी.
ना बाबा, जावा, मी तर जातो मग.
पिंटू भाऊ घ्या,
दे इकडे.
आम्ही घोषणा देतो मागणं. हा उचला, काय घ्यायचं बस.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जाऊ दे.
राम
जाऊ दे.
पिंटू भाऊ असल्यावर माउंट एव्हरेस्टवर पण नेते बिचारा. दमलाय काय? ए बाबा माणूस जाईल, धर घेतो मी,
बहुत दुरी जाना है, जवळ आलंय, चला.
ए जरा घ्या बाबा.
घेतो माणूस जाईल कामात ना.
हो
चिकन खायला सकाळपासून मागा लागलाय, मी येणार मी येणार,
अरे दोन मुठली तर चिकन शिजतंय पिंट्या. हा
रडला दोन वेळा नाही नाही म्हणताना. आता बघा किती उंचावर आले आपण, गाव बघा कुठं दिसते. पोचले आता. आता इथं आपल्याला चूल करण्यासाठी 3 दगड हुडकायचे आहेत, कारण आपण चुलीवर चिकन शिजवणार आहे. आणि आमचे कार्यकर्ते बघा दमलेत, हे तेवढा दमला नाही बारका. आता आपण सुरू करूया. पहिलं दगड हुडकायचे, 3 टार्गेट आपल्याला दगड हुडकायचं आहे.
हो का, काय आणलंय हो का?
चला दगड हुडकूया.
ही तुमच्या वेगळं काय तर वाटेल, हा तसं नसतं, ही कांदा कापायला आणलंय हो.
कसं आहे तडप बघितली का? तडप चिकनची तडप आहे. पार्टी म्हटली की बहादर हजर राहते. तो हाय काय झालं फिरायला बोलवणार तुम्ही डोंगरावर, पण येणार नाहीत म्हटलं अचानक कोण, म्हणजे असं म्हटलं पार्टी आहे डोंगरावर म्हणून आले. होय का नाही?
आलंय लक्षात माझ्या.
अजून एक दगड आहे ना पिंटू भाऊ.
जर भूक लागल्यावर नुसतं आंब्याचा स्वाद घेऊन सुरुवातच आहे.
पिंटू भाऊ कसं चूल पेटवायचे आयुष्यभर लक्षात ठेवा, तसं नसतंय. थांबा जाऊ तुम्ही, आयुष्यभर ध्यानात राहील तुमच्या. चूल पेटवायचं एक कला वेगळीच आहे बरं का.
हो ये तुम्ही पेटवायच्या कामात अगदी आहे, म्हणजे हे विषय हार्ड आहे हो.
हे असलं बोलतात मित्र, काय पार्टीला घेऊन आलो ना असलं बोलायला लागलं. तर पेटवायचं कसं तुम्हाला धावतो की पहिले एक साधा कागद घ्यायचा खाली, परत वर प्लॅस्टिक, होय चूल चूलच हो.
चूल हो, चूल म्हणा की, चूल म्हणा की मग. हां हां.
हे पेटवायचा असा प्लॅस्टिकचा कागद घालायचा, ह्याच्यावर अशा लहान लहान काट्या आहेत ना, ते अशा पहिला रचून घ्यायचा, बारीक पहिला बारीक थर लावायचा. त्यानंतर
पिंटू भाऊ जळान का फेकायला, अजून लय हार्ड आहे विषय.
हे अशा लहान काट्या घालून घ्यायच्या. त्याच्यानंतर सांगतो तुम्हाला, जरा जरा साईज वाढवायची काट्यांची. लहान काट्या आधी घातल्या की जरा लवकर पेटतात हो.
मी जरा आंबा खायलोय, नाही तर आणि मनचेला मदत मी आहेच की करा. ए मोड तू घेते
हे असली मदत बघा यांची. काय पार्टीत मित्र पण चांगलं पाहिजे बरं का, मदत झाली पाहिजे. पार्टी एन्जॉय करायची असेल तर सगळ्यांनी काम केलं पाहिजे.
मग जार खांद्याला लावून पट्ट्या आला घेऊन वर, चेष्टा आहे काय?
होय होय, तुला पुरस्कार द्यायचा आहे आता.
हो ये.
अशोक सराफला दिला ते तू कॅन्सल करून तुला द्यायला पाहिजे असं मला वाटायला लागले. अहो जरा थांबा की तुम्ही, गडबड का करायला? ती धुवाक पातील
आंबा आंबा खाताय खाताय? अहो इथं मला पाहिजे.
यायला लागते.
कशा आहे पार्टी? डोंगर बिंगर कसे आहेत झाडं? इकडे बघा झाड ही, तिकडे ही बघा, ही कसा सीन बघा, सगळा सीन
हा ओके, आता चुलीचं सेटअप परफेक्ट लागलेलं आहे बरं का, काही विषय नाही.
कसा आहे सीन. हा मग नाद करते काय? तळ कसा आहे तळ? मग
ए चूल पेटवतो इकडे बघा. हे आता काढ लावणार आहे मी, पातेलं धुवून घ्यावं आणि भराभरा सामान काढा. तेल सांडलं असेल तेल बघा.
नाही नाही सांडलं नाही,
आणि चूल पेटवायचं म्हणजे जरा जोरात सीन होणार आहे.
नशीब चांगलं आहे अजून आपलं.
वारं लय आहे भरपूर. इस तूफानी हवा में मैं और माचिस, अब कौन जलता है देखते. विषय कसा आहे माहिती आहे का, घरातल्या काय आपण लय चव करत बसत नाही, सगळा मसाला एकदमच टाकणार, तेल टाकून आणि त्यातच शिजणार. टाकतोय बघा, कॅमेरा दाखवा तिकडे.
एक नंबर मध्ये पद्धतीने.
तुला पेटव. हे मसाला बघा आम्ही काय काय आणले. जिरा आणलेलं, हे खोबरं आहे, हे कोथिंबीर आहे,
आणि
हे चटणी ते तेलात भिजल्या बहुतेक. ही मसाला आहे बघा, त्यात धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, चिकन मसाला आहे आणि ह्यात चटणी आहे. हे काय झाले, तेलात जरा भिजले. आणि ह्यात आहे काय, कांदा पेस्ट.
कांदा कांदा टाका.
आणि खोबरं परत भाजायचं का?
परत त्याचे मसाला तयार करायचा.
कांदा टाकू
आता करायला लागलंय.
कांदा टाका. धरा काय तरी.
काय ना, हे हलवा की फोन तेवढा टाक तेवढं खाली.
हॅलो
हे आमचं मैत्र बघा, फोन पडला पाहिजे तेलात मग कळेल.
हॅलो, ए जरा चिकन बनवायला आलोय, परत करतो.
सारखं फोन येते, सारखं सारखं फोन येते गड्याला.
चिकन चालू आहे. काय रे बाबा,
अक्षय, आंबा खाऊन झालं का?
तिकडे तिकडे
चिकन खायला आलाय का आंबा खायला आलाय काय समजून झालं.
आलो आलो, 2 मिनिट.
करतो बिर्याणी, थांबा 5 मिनिट.
बिर्याणी नाही, चिकन करायचं आपल्याला.
काय
तू जाळून ठेवशील काय तर.
जा जा, पातील डवचा लागेल.
पातील पाड नको.
बस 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 बस.
हे चिकन आहे बघा, त्याला आलं लसूण पेस्ट लावले, हळद मीठ लावले, त्यामुळं जोर साध्या पद्धतीने.
साध्या पद्धतीने डोंगराळ भागात केलं हो.
डोंगराच्या बागेत.
आपली ही साधी पद्धत ही डोंगराच्या वातावरणात एक नंबर, कमी मसाल्यात एक नंबर टेस्ट.
होय होय. आणि ही ही कुठल्याच हॉटेलला मिळणार नाही, मुंबई पुण्याला सगळी मिळणार नाही ही टेस्ट.
हा हा,
ही जी डोंगरावर येऊन आपला ही वारं कसं आहे, AC लावायला लागत नाही, फॅन लावायला लागत नाही, वारं कसं शांत आहे, गार वार आहे.
तू जरा डोळ्यात जातोय तो, पण एवढं काय घ्यायला लागतंय
पाऊस पडलाय काल त्यात चांगला, त्यामुळे वातावरण एकदम फर्स्ट क्लास आहे. आणि ही टेस्ट कुठंच मिळणार नाही, अखंड जगात कुठे मिळणार नाही. आता काय टाकायचं आचार्य?
चिकन टाका की
अहो दुसरं बाकीचं ही मसाला बिसाला.
मग टाका. पहिला मसाला टाका सगळा,
अहो, म्हणजे तुम्ही आचार्य आहे का कोण आहे?
सगळा मसाला, पहिला मसाला टाका सगळा
चटणी टाकू का?
टाका की.
कांदा भाजलाय, खोबरं भाजले, कसं आहे? घरात खाऊ वाटत नाही सुकानं.
आचारी आचारी,
बाई पाणी घे रे,
ए भैया पाणी घे रे. इधर
मसाला बहुतेक तयार झालाय.
लिंबू जरा पिळा घे.
ह्यो ते दुसरा आणलाय ना तुम्ही. आचार्य मामाने सांगितले लिंबू पिळायचं, जरा टेस्ट चांगली येते काय लिंबू पिळ?
एकच पडतो.
हो, टेस्ट चांगली या.
काय होतंय, तिखट होत नाही काय? किती पिळ बघा,
रुमाल पाहिजे.
बस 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 बस, थांब बाय, थांब.
बस काय?
त्या चिकन आता
ए पाणी
चिकन टाकू काय राहिले का?
नाही, चिकन टाका.
भाजलाय का मसाला?
भाजला घे. आणि कसला भाजायला
करा चालू, चिकन टाकणार आहे.
हो, आता आंबा खाऊन झालाय माझा.
हा
आता ह्याच डोंगरात ही कोई लावणार आहे मी, कारण कसं आहे, आपल्या पुढच्या पिढीला चुकून त्या झाडाचा आंबा खायला मिळाला. चुकून म्हणतोय बरं का, म्हणजे तसं म्हणणार नाही.
वा, विचार विचार भारी आहे बरं.
होय, आंब्याचं झाड आले की तुला बक्षीस देतो बरं का. परत पार्टी करायची त्याच आंब्याच्या झाडाखाली.
वरला मग टाकू नको पूर्ण हे.
चिकन टाकू का?
हा तेच की.
हे खरंच येईल, आंब्याचं झाड लावून बघूया इथे आपण. कुठं लावणार आहे? वाहून जायसारखं लावू नको. अक्षय आंब्याचं झाड लावायला लागलाय तिकडं.
थोडासा
क्लोज घ्या त्याचा, क्लोज घ्या.
ठीक आहे ना,
नवीन कार्यक्रमाला
आत्ता आपलं 50% काम झालेलं आहे. आता ह्यात फक्त पाणी वतायचं आहे आणि चिकन शिजवून घ्यायचं, म्हणजे झालं जेवायला मोकळं. ए चला चालू करा. आता तुला मार देतो बघ कसा, ये की लवकर. चला जेवायला चालू करूया. आता रस्सा तयार झाला बघा, आता वाढून घ्यायचा आपण. सगळ्यात जास्त कष्ट पिंटू भाऊच आहे बरं का. पिंटू भाऊने सगळं रेसिपी केली. आम्ही निवांत झोपलो होतो एक तासभर. पिंटू भाऊ सगळं शिजवलं. पळी कुठे आहे? मोबाईल जवळ पाचशे बस, इकडे बस. चिन्या मोबाईल खेळत बसलाय. पळी पळी बघा आमटी टाकल्या. रेसिपी तुम्ही खास बघून घ्या कधी कुठे मिळाली. हे बघा, हे चिकन तयार झाले. दम आहे का नाही? काय अवघडत करते ते बघा ही पोरं अशी.
हे डोंगराला नाही असं आहे.
डोंगराला आलं की पिंटू भाऊने एकट्याने कष्ट केलं बरं का. एकटं शिजवून बसलेला आम्ही लवकर.
थांब की एवढं काय लय.
कसं आहे डोंगरी चिकन, ही डोंगरातली मज्जा तुम्हाला 5 स्टार हॉटेलमध्ये पण मिळायची नाही. त्यामुळे तुम्ही अशाच पार्ट्या करत राहा आणि चिकन खात राहा.
डोंगरावरची पार्टी तुम्ही बघितली, पार्टीला खूप मज्जा आली. आता हा भाग इथे संपतोय. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात. कशी वाटली तुम्हाला पार्टी कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.